हे पहा, मी दूध पावडर मसाला बनवणार आहोत. तर हे बघा, मी 10-12 बदाम घेतलेले, तसेच काजू घेतलेले आणि हे पिस्ता घेतलेले. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते इंग्रेडियंट्स घ्या. आणि केशराच्या काड्या घेतलेले, थोडे जास्त घेतलेले, वेलची घेतलेले आणि 4-5 टेबलस्पून साखर घेतलेली. तर आता हे ना सर्व मी मिक्सरला वाटणार आहे. हे पहा, साखर टाकली आणि ही वेलची टाकली आणि त्यात ह्या केशराच्या काड्या घातल्या आणि सर्व इंग्रेडियंट्स आता आपण वाटून घेणार आहोत मिक्सरला. पावडर करणार आहोत आपण. ही पावडर आपली अशी वाटून झालेली आहे, बारीक पेस्ट झालेली आहे. आता ही ना आपण काढून घेऊ.